नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या उड्डाण पुलाच्या खाली आणि या पुलाच्या खाली एकंदरीत तुम्ही शौचालय माझ्या बाजूला पाहू शकता. अत्यंत बिकट अवस्थेमध्ये हे शौचालय आहे. या शौचालयाची जर तुम्ही जर बघितली हा परिस्थितीमधून तर अक्षरशः की तुम्ही 10 सेकंद सुद्धा मध्ये नाही थांबणार. एकीकडे स्मार्ट सिटीचा नारा तर दुसरीकडे पुण्यातील नागरिक अजूनही मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत आणि विशेषतः शौचालयाच्या बाबतीमध्ये असे प्रकार वारंवार घडत असतात. पुण्यातील अनेक सार्वजनिक शौचालयात अवस्था अशा आरोग्याच्या दृष्टीने ही चिंताजनक बाब आहे. या ठिकाणी स्वच्छतेचा अभाव असून दुर्गंधी, अस्वच्छता व पाण्याचा अभाव यामुळे नागरिकांना वारंवार त्रास सहन करावा लागतोय. एकंदरीत स्वच्छ भारत अभियान केवळ पोस्टर पुरते मर्यादित राहू नये, तर पुण्यातील प्रत्येक नागरिकाला व प्रत्येक महिलेला स्वच्छता ही मिळालीच पाहिजे आणि हे एकदम प्रथमदर्शी काम आहे आणि महापालिका यावरती वारंवार टाळाटाळ करत असते. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की या व्हिडिओमध्ये एकीकडे दारूच्या बाटल्या सुद्धा या अवस्थेत पडलेल्या दिसत आहेत आणि दुसरीकडे मात्र दुसरं जे आपण कसबा पेठेमधील जे शौचालय पाहिलं तर तिथे महिला आणि पुरुषाचं दोन गेट असून सुद्धा देखील पुरुषांचं गेट बंद आहे आणि महिलाच्या गेटमधूनच पुरुषांना एंट्री करावी लागते. जर एकंदरीत महिलेच्या सुरक्षेचा प्रश्न इथे देखील ऐरणीवर येतोय हे सर्रासपणे दिसतंय. एकंदरीत महापालिका करते तरी काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडत आहे. आणि दुसरा महत्वाचा प्रश्न म्हणजे आता या प्रश्नावरती महापालिका काय कार्य करणार हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.